पालघर जिल्ह्यातील विक्रमगड येथे आज जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. पालघरचे पालकमंत्री व राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी विक्रमगड येथे झालेल्या या जनता दरबारात भाषण करताना प्रशासन व सत्ताधाऱ्यांवर थेट निशाणा साधला. विशेष म्हणजे नाईक यांनी आपल्या सरकारलाच घरचा आहेर दिला. आज मंत्र्यांचेही हात बरबडले असतात. जनतेच्या समस्या सोडवण्याऐवजी अनेक ठिकाणी केवळ दिखावा केला जातो. लोकांच्या प्रश्नांना न्याय मिळत नाही ही खंत आहे, अशा शब्दात मंत्री महोदयांनी आपल्याच सरकारमधील नेत्यांना घरचा आहेर दिला आहे. राज्यात एकीकडे पूरग्रस्तांना मदतीच्या पॅकेजची घोषणा केल्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि विविध जिल्ह्यांचे पालकमंत्री पूरग्रस्त भागाच्या पाहणी दौऱ्यावर आहेत. दरम्यान मंत्री नाईक यांनी केलेल्या दिखावा या वक्तव्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. राज्यात गेल्या 8 दिवसात मुसळधार पाऊस झाल्याने अनेक जिल्ह्यात शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. पीक आणि फळबागा पाण्यात वाहून गेल्या आहेत. शेतातली मातीही वाहून गेली. अशा परिस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक पालकमंत्री विविध जिल्ह्यांचा दौरा करत आहेत व या दौऱ्यात शेतकऱ्यांना धीर देत सांत्वन करत आहेत. प्रशासनालाही याबाबत सूचना देखील दिल्या आहेत. खरं म्हणजे विक्रमगड येथील जनता दरबारात नागरिकांनी दळणवळण संदर्भात असणाऱ्या अडचणी प्रामुख्याने मांडून अनेक गावकऱ्यांना पावसात साकव व पुलाअभावी संपर्क तुटत असल्याकडे पालकमंत्री यांचे लक्ष वेधले. तसेच स्थानिक स्वराज्य संस्था, महावितरण वीज पुरवठा, रस्त्यांची झालेली दुर्दशा तसेच विविध विभागासंदर्भात असणाऱ्या समस्या या संदर्भात निवेदन सादर केले.